नमस्कार, Marathi Mati चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक नवीन कथा. आजच्या कथेचे नाव आहे इंद्रदेव आणि शेतकऱ्याची कथा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. इंद्रदेव आणि शेतकऱ्याची कथा. एकदा इंद्रदेव सर्वांवर कोपले. त्यांनी शाप दिला, पुढची 12 वर्षे पाऊस पडणार नाही व तशी आकाशवाणीही केली. पृथ्वीवर सर्वत्र हाहाकार माजला. सर्वजण हताश झाले. 12 वर्षे पाऊस येणार नाही म्हणजे सर्व मनुष्य प्राणी दुष्काळाने मरणार या विचाराने सर्वजण घाबरून गेले. एक शेतकरी जंगलातून रोज पाणी भरून आणायचा आणि आपली गुरे व कुटुंबाला पाणी द्यायचा. थोड्याच दिवसात जंगलातील पाणी साठाही संपून गेला. शेतकरी पाण्याच्या शोधात जंगलात फिरू लागला असता त्याला एक विलक्षण दृश्य दिसले. एक मोर आपल्या पिल्लांना नाचायला शिकवत होता. त्या पिल्लांनी मोराला विचारले, जर 12 वर्षे पाऊस पडणार नसेल तर आपण नाचून किंवा नाच शिकून काय फायदा? मोर म्हणाला, आपण जर आतापासून नाचणे किंवा नाच शिकणे बंद केले तर जेव्हा 12 वर्षांनी पाऊस पडू लागेल तेव्हा आपण सारे नाचणे विसरूनच गेलेलो असू. शेतकरी हा संवाद ऐकून अवाक झाला. तो धावतच घरी आला. शेतीची अवजारे गोळा केली आणि दुसऱ्या दिवशी आपल्या मुलांना घेऊन शेतावर गेला आणि कोरडे शेत नांगरू लागला. मुलांना शेतीची कामे शिकवू लागला. मुले चकित होऊन बापाकडे पाहत होती. त्यांनी त्याला विचारले, बाबा, जर 12 वर्षे पाऊस पडणार नसेल तर आपण आता शेत नांगरून मशागत करून काय फायदा? शेतकरी म्हणाला, आपण शेतीची कामे शिकलो नाही किंवा काम करणं बंद केली तर 12 वर्षांनी पाऊस पडेल, तोपर्यंत आपण सर्व कामे विसरून जाऊ. आणि पुन्हा कामाला लागला. इंद्रदेव आकाशातून या कुटुंबाला व शेतकऱ्याला काम करताना बघून अचंबित झाला. तो एका ब्राह्मणाचे रूप घेऊन त्या शेतात आला आणि शेतकऱ्याला विचारले, तू आकाशवाणी ऐकली नाहीस का? शेतकरी म्हणाला, होय ऐकली, पण जर मी काम केलं नाही किंवा माझ्या मुलांना शेतीची कामे शिकवली नाही तर माझ्या पुढच्या पिढीला शेतीचे काहीच काम येणार नाही. मग जेव्हा पाऊस पडेल तेव्हा ते उपाशी राहतील.
इंद्र सुन्न झाला. स्वर्गात आल्यावर विचार करू लागला की जर मी 12 वर्षे पाऊस पाडला नाही तर मी सुद्धा पाऊस कसा पाडायचा ते विसरून जाईन. मग सर्व सृष्टी करपून जाईल, जीवसृष्टी नष्ट होईल. मग देवाने लगेचच विचार बदलला, आपला शाप मागे घेतला आणि भरपूर पाऊस पाडायला सुरुवात केली. तात्पर्य, बाह्य परिस्थिती कशीही असो, आपण न चुकता आपले कर्तव्य करीत राहायला हवं. कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.